नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहत आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे आंबेजोगाई रोड, जुना रेणापूर नाका, भास्कर नगरच्या लोकेशनला आपल्याकडे नऊशे स्क्वेअर फुटामध्ये मध्ये luxurious three B H K row houses विक्रीसाठी आलेले आहेत. रो हाऊसची बांधकाम क्वालिटी अतिशय उत्तम आहे. मेन रोडपासून अगदी जवळ आहेत. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. त्या ठिकाणी तुम्हाला ऐंशी टक्के लोन होऊ शकतं. व्हिडिओमध्ये संपूर्ण रो हाऊस पहा. विदिन एक तुम्हाला महिन्याच्या आतमध्ये जे आहे ते पूर्ण तुम्हाला राहिलेलं जे काम आहे ते पूर्ण कंप्लीट काम तुम्हाला करून मिळणार आहे. आतमध्ये जे काही थोडंफार काम राहिलेलं असेल. थ्री बी एच के आहे, लक्झरियस आहे. व्हिडिओमध्ये संपूर्ण पहा. व्हिडिओमध्ये संपूर्ण रो हाऊस कसं आहे दाखवण्यात आलं. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकते समोरच्या बाजूला आपल्याकडे मेन रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये three B H K row house आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. या ठिकाणी प्रीमियम क्वालिटीमध्ये बांधकाम आहे. स्वतंत्र बोरची व्यवस्था आहे. त्या ठिकाणी सहा हजार लिटर पाण्याचा टँक आहे. ऐंशी टक्के लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला लोन करून रो हाऊस घ्यायचं असेल त्यांच्यासाठी अगदी प्रीमियम क्वालिटीमध्ये बांधकाम आहे. प्लॉटची साईज नऊशे स्क्वेअर फूट आहे. दोन हजार square foot built up area आहे. कामाची क्वालिटी आणि या ठिकाणचे जे बांधकाम आहे ते तुम्ही सविस्तर संपूर्ण व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेले आहे, तुम्ही बघू शकताय. एक्झॅक्ट लोकेशन आणि साईट व्हिजिट करण्यासाठी तुम्हाला ऑफिसला नोंद करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला हे जे रो हाऊस आहे हे तुम्हाला पाहायला मिळू शकतं. एक युनिट शिल्लक आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर ऑफिसशी संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला एक्झॅक्ट लोकेशन आणि साईट व्हिजिट करायला मिळू शकेल. या ठिकाणी तुम्ही व्हिडिओमध्ये आपण पूर्ण व्हिडिओ जे आहे त्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.